नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. सध्या मी गावाकडे. तर आजच्या व्हिडिओसाठी मी खूप मेहनत घेतली, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, मध्येच सोडू नका. तर मी चालली शेतात, घराच्या जवळच झाड आहे, आंबे उतरायला चालू इथं. हे बघा, हा बजरंग आंबा आहे, घराच्या एकदम जवळ आहे आणि याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे चॅनलला शॉर्टमध्ये. तर हा केशर आंबा आहे, इथं जवळ एकच झाड आहे केशर आंब्याचं. तर आंबे उतरायला चालू आहेत, दोन तीन मुलं येतं आंबे उतरवण्यासाठी.
काढतो काय?
तर आज आपल्याला लोणचं बनवायचं आहे.
काढताना तरी काढ.
तर आम्ही छोटे छोटे आंबे निवडून घेणार आहे त्याच्यातले, आता उतरवलेल्यातले. याला पाड लागून बरेच दिवस झाले, लोणचं बनवण्यासाठी पाड लागलेले आंबे लागतात. तर चला आता आंबे भरून घेऊ आपण याच्यात कॅरेटमध्ये. तर आपल्याला शंभर आंब्याचं लोणचं बनवायचं आहे. तर खूप सारे आंबे निघले तिथं, भरपूर निघले ते, पाच सहा कॅरेट भरतील एवढे. वरती पण चढलेत बरेच, इलेक्ट्रॉनिक वायर गेलेले आहेत तिथून तार.
काढायचे तर पडीचे आहेत का कोणते नाही.
तर हे बघा, आपल्याला एक कॅरेट भरून घ्यायचे आता आंबे मोजून, बारीक बारीक घ्यायचे ते,
खराब झाला पडीचा आंबा लोणचं नाही.
जास्त मोठाले नाही घ्यायचे.
हम्म.
पडलेला फुटलेला लगेच ओळखू येतो.
नाही ना, पण ते फुटत नाही.
आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. भरपूर फळ आलेलं त्या आंब्याला आणि पाड लागून बरेच खाली खराब पण झाले.
हम्म.
तर तर आता आंबे भरून झालेत आपले.
तासभर ठेवावं लागतं पाण्यामध्ये.
तर आम्ही दोघी जणींनी घेतले ते.
थांब, मला चलता ना.
आता घरी नेऊन स्वच्छ धुवायचेत आपल्याला. गावाकडे छान वाटते, फ्रेश वातावरण आहे. धुवून घ्यायचेत आता स्वच्छ दोन तीन पाण्याने. त्याच्या देठाचा रुची काढून घ्यायचा आपल्याला साफ करून. पाण्यात ठेवावं लागते थोड्या वेळ, पिकत नाहीत. आता आपल्याला इथं लगेच लोणचं करायचं आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ पाण्यात ठेवायची गरज नाही. सामान पण तयार आहे लोणच्याचं.
किती मज्जा आहे ना आंबे खायची कृष्णा.
स्वच्छ धुवून घेतले ते आंबे धुवून घेतले आणि थोड्या वेळात लगेच पावसाला सुरुवात झाली. जोरात पाऊस आला, एकदम अवकाळी पाऊस आहे, ऊन नाही.
रोज पाऊस येतोय, आंबे भिजतेच पाण्यामध्ये, एकदम छान वाटायला लागले थंड. तर पाण्यातून काढलेत आंबे,
ए वाजू नका.
स्वच्छ धुवून पुसून घ्यायचेत आपल्याला आता देठाला. तर माझ्या आईने बनवायला घेतले.
हम्म.
आणि हा गावरान लसूण आहे,
गावरान लसूण असेल का? गावरान लसूण
ते अर्धा किलो तरी असेल अंदाजे, मी सोलायला घेतलाय. लसूण पण टाकायचं आपल्याला, पेस्ट बनवून टाकायची लसणाची.
लांबून घेऊन
जास्त पाचोळा नाही काढायचा आपल्याला, अर्धा पाचोळा तसंच राहू द्यायचा आहे, खायला छान लागतं. लसणाने खमंग अशी वेगळीच चव येते एक. इथं आडकी त्याला धार लावून घेतली, धार गेली होती त्याची, तर आपल्याला धार लावून घ्यायची म्हणजे आंबे पटकन काट कापता येतील. असं व्यवस्थित आपल्याला धार लावून घ्यायची, वेळ लागणार नाही मग.
करायचं
एका आंब्याचे चार तुकडे केले ते आणि त्याच्या परत बारीक बारीक फोडी करायच्या ते बारीक. आपल्याला देठ कापून घ्यायचं आहे सुरुवातीला. गावाकडच्या पद्धतीने एकदम वेगळं लोणचं होतं.
होतंय काय पटकन होतंय. एकदम जास्त कच्चा आंबा असल्यावर लवकर होतंय.
घरच्या घरीच जवळजवळ शंभर आंब्याचं लोणचं होतं दरवर्षी.
हे जास्त कच्चा आहे.
आंबे घरचेच असतात, सगळं साहित्य पण घरचंच असतं.
सगळं घराच्या आतमध्ये पाहिजे त्यासाठी सगळं असलं व्यवस्थित. थोडंसंच असावं पण घराच्या आत असावं सगळं.
पाय भरायचा ना ग, हात भरायचा ना ग, काय ना ग, घराच्या आत माझं घेऊच ना.
पेटवले मी.
आंबे फोडायचे होत आलेत आता, थोडेसे राहिलेत. मधली कोय काढून घ्यायची आपल्याला. विकतच्या लोणचामध्ये तशीच कोय असते. आपल्याला सगळी कोय साफ करून घ्यायची. ओलेपणा बिलकुल राहू द्यायचा नाही आंब्यामध्ये, कोरडे करून घ्यायचे. बाळ मध्ये मध्ये करते. आंबे आणण्यासाठी बैलगाडी पाठवली. पोरं महाग लागलेत सोबत जाण्यासाठी. आंबे उतरायला चालू इथं बागेमध्ये. पाचशे ते सहाशे झाड आहेत बागेमध्ये आंब्याचे. आणि केशर आंबा आहे, हुर आंबा आहे. हे जांभळीचं झाड आहे, जांभळ आलेत वरती. एक घोस पिकलाय पण. हे बघा, मोठी जांभळ आहे, राही जांभळ. खूप मोठे मोठे येते जांभळं. आणि आता आंबे पण कट करायचे झालेत बऱ्यापैकी, थोडे राहिलेत आता, एक दहा बारा राहिले ते.
हे मोबाईल हलवीतोस तू. अरे
आम्ही दोघींनी मिळून कट केलेत.
बस
माझ्या आईने अशी विळीने कट केले, त्या विळीला पण धार लावली होती, त्याच्यामुळे पटकन झाले.
बस, लय लॉंग व्हिडिओ होईल, बस.
टोपलं गच्च भरले. आणि दोन ठिकाणी कुटुंब असल्यामुळं राहायला भरपूर लोणचं लागतं. तर हा आंबा पिकलेला निघलाय पाडाचा, अर्धा कच्चा होता. आणि इकडे स्वयंपाक बनवायला घेतलाय. संध्याकाळ झाली, संध्याकाळचे सहा वाजले ते.
मग इथं हाता थरथर करते रिकाम्या रानात.
आणि लसूण नीट करून घेतला होता, तो आपल्याला आता बारीक करून घ्यायचा आहे उकळामध्ये.
बस.
एकदम बारीक बनवायचा आपल्याला, मीठ टाकून बारीक बनवायचं आहे. असं होत नाही पटकन, तर मी थोडंसं मीठ टाकून एकदम बारीक बनवले पहा पेस्ट. त्याचा पाचोळा पूर्ण काढलेला नव्हता. आणि जवळजवळ अर्धा किलोची पेस्ट असेल ही. शंभर आंब्याला एवढं पुरेल. आणि लसणाचा पाचोळा मी सांभाळून ठेवला आहे. रात्र होत आली आता, आता मिक्स करायचं राहिले फक्त. संध्याकाळ होत आली, लाईट पण गेली, पाऊस झालाय नेमकाच. आणि आता आपल्याला हे लोणचेचे मसाले आहेत रामबंधूचे.
पातेलं.
तेल गरम करून ठेवलं होतं थंड करून, तर त्याच्यामध्ये मिसळायच्यात पुड्या. मसाला एकदम कमी वापरायचा आपल्याला, घरच्या पद्धतीने मसाला बनवायचा जास्त. बाकीचे पदार्थ भरपूर टाकायचे आपल्याला, हळद, मीठ, मोहरी, लसूण. मसाल्याच्या पुड्या फक्त दोन वापरायच्यात.
आणि मिसळून घ्यायचं आहे आपल्याला सगळं एकत्र. वर्षभर टिकतंय असं लोणचं, करून बघा. आवडलं तर नक्की सांगा मला, कमेंट करा.
मोहरी किती आहे? एक मीठ पुडा मोहरी पाव किलो.
तर आता मोठ्या टबमध्ये एक साहित्य एकत्र करायला घेतले.
एक किलो कमी.
प्रमाण अंदाजानेच घेतले.
टाक.
अर्धा किलो हळद घेतली, मीठ एक किलोपेक्षा जास्त घेतले, मोहरीची डाळ घेतली,
शंभर आंब्याला एक किलो बस होईल ना मीठ?
मीठ नाही जास्त अर्धा किलो.
डाळ पण अर्धा किलो घेतली मोहरीची. तर सगळं एकत्र करून घ्यायचं आपल्याला मिक्स करून आणि नंतर फोडी टाकायच्या त्यावरून.
आता काय टाकायचं?
एकदम छान लोणचं होणार आहे बघा.
हळद.
हळद अर्धा किलो.
एक किलो हळद आहे ही, त्याच्यातली अर्धी घेतली, घरीच बनवलेली हळद आहे ही. सगळं असं एकत्र करून घ्यायचं आहे अगोदर मिक्स करून. फोडीला लागतं नंतर फोडी टाकताना. आपल्याला फोडी वाळवून पण करता येतात, मीठ लावून फोडी वाळवायच्या दिवसभर उन्हात, तसं पण करता येतं, छान होतं तसं पण.
घे कर मिक्स, टाक पटापटा आता.
आणि सगळं साहित्य मिक्स केले. आता अंधार पण पडायला लागला आहे, पटकन मिक्स करून घ्यायचं. आता तेल टाकून घेतले, अर्धा लिटर तेल होतं. तेल आणि मसाला एकदम कमी वापरायचा आहे आपल्याला.
गरम नाही जास्त, घे वडून.
शंभर आंब्यासाठी एवढा भरपूर मसाला होणार आहे. एकदम ओलसरपणा झाला आहे लसणामुळं.
पुन्हा फक्त सोडीन
चांगलं मिक्स करून घेतलं एकदम हाताने.
टाका आता फोडी.
थोडं.
हम्म बोलते.
आणि आता फोडी बनवलेल्या टाकून घ्यायच्या आहे आपल्याला. पाण्याचा जराही थेंब लागून दिला नाही, एकदम कोरड्या केलेल्या.
लयच लय मोठं झालं ना ते.
पाण्याचा अंश राहिला तर लोणचं खराब होण्याची शक्यता असते पटकन. तर एकदम कोरड्या केलेल्या आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आता खालीवर करून.
बीडला एक
शंभर आंब्याच्या फोडी इथे एकदम साफ करून घेतल्या होत्या,
राग चांगला नसतो बाई. मी तर माझ्या माईवर आयुष्य रुसणार नाही ग.
वय काढली होती मधली, आम्ही दोघींनीच केलेलं.
नंतर लग्न झाल्या भेट जेवढं आई वडिलांना लहानात मोठं करावं लागत.
सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आता खालीवर. बघा कलर यायला लागलाय, जसं जसं मिक्स व्हायला लागलंय तसं तसं कलर यायला लागलाय. केशर आंब्याचंच लोणचं करतात दरवर्षी. लोणच्यासाठी थोडासा आंबट आंबा लागतो, टिकतो वर्षभर टिकतो लोणचं. गोड आंब्याचं लोणचं शक्यतो टिकत नाही, खराब होतं.
चांगला कलर आला ना. असं रात्रभर ठेवल्यावर पाणी सुटल ना चांगलं.
तोंडाला बघूनच पाणी सुटले.
तोंडाला पाणी सुटले. एक खाऊन बघ, खाऊन बी द्यायनास.
अगं देवाला ग लगेच.
मीच देव आहे.
<laughs> खा ना, खा ना मग.
ते बघून तोंडाला पाणी सुटले.
घे घे.
सांग चवीचं कसलं
आताच काहीच कळत नाही चवीचं.
लोणचं खा, लोणचं लोणचं
हां, एक टेस्ट करून बघा.
हा, मोठी देते. हा
खा.
खा.
आणि
खा.
चांगलं.
हम्म.
आता राहू दे बरं, ठेव बरं झाकून आता. आता संध्याकाळ झाली, भरून ठेवू आता बांधून आणि रात्रभर बघू सकाळी
बस.
ते धुरी तिकडच चाललाय.
कमी होते का जास्त तर. आणि लसणाचा धूर ठेवला होता मी, तर भरणी धु स्वच्छ धुवून घेतली सुकवून आणि लसणाचा धूर द्यायचा आहे त्याला.
अगं
लसणाचा धूर भरून घ्यायचा आहे भरणीमध्ये.
टाका म्हणजे
जाळच व्हायला लागला आहे त्याचा, धूर भरावा लागतो. एक वेगळीच टेस्ट येते लसणाच्या धुराने.
टाका सगळं असते.
तर असं गच्च भरून घ्यायचं आहे आपल्याला लसणाचा धूर.
धुरच नाही पण जसं
याच्यात भरून घ्यायचं आहे लोणचं. चिनी मातीची भरणी आहे, अशा भरणीमध्ये लोणचं खराब होत नाही, बरेच दिवस टिकतं.
ते फक्त मग यायला हार लागतोय, त्यात टाकावं लागतोय. तरी बसलाय का मग?
तर झाकण लावून घेतले त्या भरणीला. हे बघा रात्रभर आणि दुपारपर्यंत ठेवलं होतं,
हम्म. इकडचं चमच्याने हलवून हे बघ ना.
तर ते मुरलंय, मिठामुळं पाणी सुटलंय त्याला.
पाणी सुटले ग.
किती पाणी सुटलंय
मिठाने.
हम्म.
आणि थोडंसं मुरल्यासारखं झालंय.
लई दबदब सुटलं बाय पाणी.
कितीच पाणी सुटले बाबा.
खूप सारं पाणी सुटलंय.
ह्याच्यामुळे ते हे होतं ना असं पाण्यामुळे
तर आपल्याला सगळं मिक्स करून एकदा खालीवर करून एकदा भरून घ्यायचं आहे आता भरणीमध्ये.
खराब होत.
शंभर आंब्याचं आहे तर एवढ्या एका भरणीत भरणार बसणार नाही, दोन तीन भरण्या लागतील.
अरे जुगच निघून नाही पाण्याचा
तर आता थोडं थोडं करून भरायचं आहे आपल्याला.
हम्म.
हे बघा याच्यात धूर कोंडला होता,
हम्म.
काय का व्हायचंय
खमंगपणा येतो धुराने
वाकडी कर आणि भर.
हो
आणि खराब वास निघून जातो त्याचा भरणीचा.
इतकुच्याने का होत
वाकडी कर ना अजून.
भरून घ्यायचं आहे सगळं आपल्याला,
मला कसं तरी मांडावं लागेल.
खूप दिवस टिकते.
मोठा चमचा पाहिजे होता.
आणि पोरांना आवडते सगळ्या, पोरांनी रात्रीपासून खाल्ले बऱ्याच पोडी, आवडले सगळ्यांना. भरून घ्यायचं आहे आता सगळं. हे बघा किती पाणी सुटले त्याला. हळद आणि मीठ जास्त टाकल्यावर लोणचं खराब होत नाही, बरेच दिवस टिकते.
तोंडाला पाणी सुटलंय बघून.
आणि हळद आणि मीठच महत्त्वाचं असतं
अरे राम.
वजन थरकलं का
जास्त. तर भरपूर झालं ह्याला.
नाही, काय नाही झालं.
बाकीचे मसाले कमी टाकले तरी चालतात. हे बघा एक एवढी भरणी गच्च भरली एक, अजून दुसऱ्या भरणीत भरायला लागेल.
ठेवायचं काही तास.
बोळा वाटत टी होते का?
हम्म, बस आता.
आणि आता हळूहळू कमी होणार आहे हे लोणचं. फोडी बारीक बारीक होत्यात जसं जसं लोणचं मुरतंय तसं. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.